मुंबई किनारा रस्ता प्रकल्प दक्षिण अंतर्गत चौपाटी ते वरळी ही मार्गिका आणि वांद्रे वरळी सेतू यांना दक्षिणेकडे जोडणारी ही मार्गिका आहे. त्यामुळे उपनगर ते दक्षिण मुंबई दरम्यानचा प्रवास थेट आणि अधिक जलद व्हायला मदत होणार आहे. महामुंबईच्या विकासासाठी जागतिक आर्थिक मंच आणि एम एम आर डी ए यांच्यात झालेल्या सामंजस्य करारामुळे मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र बनवण्याचं स्वप्न दृष्टीपथात आलं आहे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. मुंबईत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई महानगर प्रदेशाला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्याबाबत नीती आयोगाच्या अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. एक ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट गाठण्यासाठीची क्षमता एम एम आर क्षेत्रात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या अहवालातल्या शिफारशी अंमलात आणून एम एम आर क्षेत्राच्या क्षमतेचा राज्याच्या विकासात उपयोग करून घेणार असल्याचं ते म्हणाले.
एम एम आर रिजनमध्ये जे नीती आयोगाने एक रिपोर्ट तयार केलेला आहे की एम एम आर रिजन हा ग्रोथ हब आहे आणि म्हणून त्यामध्ये आज एम ओ ई जो यांच्याबरोबर झाला आपल्या डब्ल्यू एफ बरोबर, त्याचं एक खूप मोठं महत्त्व आहे. आणि यामध्ये affordable housing, I T sector, याच्यामध्ये डेटा सेंटर आहे, मोठ्या प्रमाणावर जे एस आर ए प्रकल्प आहेत त्यांच्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एस आर ए प्रोजेक्ट जे रखडलेत ते त्याच्यामध्ये डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणात या मुंबई एम एम आरमध्ये जे पोटेन्शियल आहे पूर्ण ए वन ट्रिलियन डॉलरचं जे आपण राज्यासाठी जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं जे स्वप्न आहे, दोन हजार सत्तावीसचं आहे, दोन हजार तीसचं आहे, यामध्ये महाराष्ट्राचं मोठं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे.
नीती आयोगानं महाराष्ट्राच्या एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या स्वप्नांना बळ दिलं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. मुंबई लवकरच जगातल्या सात महत्त्वाच्या महानगरांमध्ये स्थान पटकावेल, असं जागतिक आर्थिक मंचाचे संस्थापक क्लॉस श्वाब यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या या कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार मिलिंद देवरा आदी मान्यवर उपस्थित होते.